छत्रपती संभाजीनगरच्या वाकद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक अशफाक कादर यांना त्यांच्या दोन साथीदारांसह शाळेतील माध्यान्ह भोजनाच्या तांदळाची चोरी करताना रंगेहात पकडण्यात आले. बुधवारी रात्री 10:30 वाजता हा प्रकार उघडीस आला. कादर आणि त्यांचे साथीदार रमजान जमाल खान पठाण व इजाज शेख बन्नू हे बोलेरो पिकअप वाहनात 21 गोण्या तांदूळ आणि इतर साहित्य चोरीसाठी घेऊन जात होते. या घटनेनंतर ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना कळवले आणि मोठ्या प्रमाणात जमाव एकत्र झाला. मुख्याध्यापक आणि त्यांच्या साथीदारांना खोलीत बंद करून ठेवले. ही घटना शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी असल्यामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. मुख्याध्यापकाने जेतखेडा येथेही यापूर्वी चोरीचा प्रयत्न केला होता. Pishor Police ठाण्यात FIR दाखल करण्यात आले असून संबंधित वाहन ताब्यात घेण्यात आले आहे. ग्रामस्थांनी मुख्याध्यापकाचा तात्काळ निलंबन आणि कठोर कारवाईची मागणी केली आहे. केंद्रप्रमुख भीमसिंग बिलंगे आणि पिशोर पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला आहे.